नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari NEWS मध्ये आपले स्वागत. कोण करू पाहते वाघांची शिकार आणि तरसांची टोळी कुणाची? ॲडव्होकेट sachin jadhav कुणाला देतायत चॅलेंज? Vita चे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट sachin jadhav यांचा नुकताच वाढदिवस झाला. ॲडव्होकेट sachin jadhav हे शहरातील लोकप्रिय युवा नेत्यांपैकी एक चेहरा आहेत. शहरात त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्याही मोठी आहे. सर्व पक्षात त्यांचेच मित्र आहेत. अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणूनच त्यांची ओळख आहे. ते माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव पाटील यांच्यावर मनापासून प्रेम करणारे व त्यांच्याच गटाचे कार्यकर्ते आहेत. नुकताच त्यांचा वाढदिवस झाला. त्यांना शुभेच्छा देणारे वाढदिवसाचे बॅनर हे Vita शहरात झळकले. पण त्यातला एक बॅनर खूपच बोलका होता. त्यावरचा मजकूर आव्हान देणारा आणि मनातली खदखद व्यक्त करणारा होता. तरसांची टोळी जमून वाघाची शिकार करता येत नाही, अशी सदर पोस्टरवरची वाक्य होती. आता तरसांची टोळी कोण जमवतंय आणि या वाघाची शिकार कोण करू पाहतंय हा नेमका प्रश्न विटेकरांना पडला तर नवलच वाटणार नाही. ॲडव्होकेट sachin jadhav हे गतपालिका निवडणुकीपासून सक्रिय राजकारणातून थोडे अलिप्तच आहेत. पुन्हा निवडणूक लढवायची इच्छा व योग्यता असताना पार्टीने नाकारल्याची खंत त्यांच्या मनात आहे. पालिका निवडणुकीवेळी आपल्या फेसबुक अकाउंटवरून निष्ठावंतांना डावलले जात असल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली होती. तेव्हापासूनच ते राजकारणातून अलिप्त आहेत. त्यांची आणि माजी नगराध्यक्ष वैभव पाटलांची केमिस्ट्री फारशी जुळताना दिसत नाही. पण शहरात ॲडव्होकेट जाधव यांना मानणारा व त्यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग आहे. वाढदिवसानिमित्त लावलेल्या बॅनरच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनातली नेमकी खदखद बाहेर आली. खरे तर त्यांनी त्यांच्या गुप्त विरोधकांना खुले आव्हान दिले. त्यांना तरस संबोधून चॅलेंज केले. आता हे तरस कोण, तरसांची टोळी जमवणारा टोळक्या कोण, स्वपक्षातले आहेत की विरोधी पक्षातले आहेत, हा थेट नेत्यांचाच इशारा दिलाय. या प्रश्नांची उत्तरं Vita नगरीच्या राजकारणातली हवा नरम गरम असल्याचेच दाखवून देत आहेत. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari NEWS. धन्यवाद.
अरे पाहून एकीची शक्ती,
अशी पाहून एकीची शक्ती.
आता गरजून बोला जय भीम जय भीम जय भीम.
आता गरजून बोला जय भीम जय भीम जय.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भव्य सत्ता संपादन मेळावा आणि प्रचार शुभारंभ. प्रमुख मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय नेते, वंचित बहुजन आघाडी. माननीय खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसी, अध्यक्ष AIMI. स्थळ अंबाबाई तालीम संस्थेचे क्रीडांगण, जिल्हा क्रीडा संकुलाजवळ, Sangli मिरज रोड. वेळ रविवार दिनांक 6 जानेवारी दुपारी 3 वाजता. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा.